नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत आहे. आणि बघा किती हिरवीगार कांद्याची पात आहे आणि याची आपण खूप अशी मस्त सुकी भाजी तयार करणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि ह्या पातीचे कांदे काढून घेतले आहे आणि याची सुद्धा मी चटणी तयार केली आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती बघावा. आणि बघा मस्त पात धुवून घेतली आणि कढईमध्ये तेल टाकलं आणि त्यामध्ये पात टाकलेली आहे आणि हळूहळू बरोबर ती दबणार आहे, एवढी पात जास्त दिसते तरी पण. आणि थोड्या वेळ अशीच गॅसवर ठेवणार आहे, म्हणजे ती बरोबर तिला पाणी सुटलेलं आहे आणि ती एकदम कमी होणार आहे. तर बघा कांद्याच्या पातीला किती पाणी सुटलंय आणि हे सगळं पाणी आपल्याला आटेपर्यंत हिला असंच परतत राहायचं आहे. पूर्ण पाणी आटल्याच्या नंतरच तिला मसाला वगैरे टाकायचा आहे. मसाला म्हणजे आपण जास्त काहीच वापरणार नाहीये, फक्त शेंगदाणे आणि हिरवे मिरच्या. शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले आणि ते मिक्सरमधून काढून घेणार आहे आणि तेवढंच टाकायचं आहे आपल्याला. आणि तोपर्यंत ही पातीचं पाणी सारखं परतू परतू घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्येच ही पात शिजून निघणार आहे आपली वाली. आणि मस्तपैकी खूप अशी मस्त सुकी कांद्याची पात होणार आहे आपली. तर बघा पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि आता बघा त्यामध्ये शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या, लसणाचा आपल्याला बिलकुल वापर करायचा नाही आहे. आणि त्यामध्ये टाकून चांगलं परतून घेतलं या पद्धतीने मी. हे बघा किती मस्त भाजी परतली आपली आणि खूप असा मस्त पातीचा खमंग असा वास, खूप अशी साधी सिंपल आणि झटपट तयार झालेली आहे बघा आपली भाजी. जास्त वेळ पण लागलेला नाही आहे. आणि आता फक्त परतू परतू घ्यायची आहे त्याला आणि परतून घेतली का आपली ही भाजी आता तयार झाली. हे बघा फक्त परतायची मेहनत घ्यायची, चांगली परतून घ्यायची आपल्याला. तर खूप अशी मस्त कांद्याची पात तयार झाली आहे आणि आपण हिला गरम गरम बाजरीच्या भाकरीसोबत खायला तुम्ही द्या, खूप अशी मस्त लागते. नसेल भाकर तर चपाती संग सुद्धा खूप छान लागते. आणि ही रेसिपी नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलवरती जाऊन खूप असे मस्त डेली व्लॉग पण असतात आणि वेगवेगळ्या रेसिपी पण आहेत अशा साध्या सिंपल, तर त्या पण बघा आणि व्हिडिओला सपोर्ट करा, सपोर्टची खूप गरज आहे. आणि हे बघा आता ताटामध्ये मस्तपैकी भाजी मी सर्व केली आहे, हे बघा. आणि ही आपली अशी कांद्याची पात तयार झाली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.